कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तुम्ही दिवसभर खूप विचार करता, पण कृती मात्र फार कमी करता? एखाद्या कामाला सुरुवात करण्याआधीच तुम्ही इतका विचार करता की काम सुरू होण्याआधीच दमून जाता? किंवा कधीकधी खूप योजना आखल्या जातात, पण प्रत्यक्ष काम मात्र थोडंच होतं. मित्रांनो, हाच प्रश्न Think Less Do More या पुस्तकात सोडवला आहे. लेखकाने या पुस्तकात सांगितलंय की आपलं आयुष्य बदलण्यासाठी जास्त विचार करण्यापेक्षा जास्त कृती करणं आवश्यक आहे. कारण विचारांवर नियंत्रण मिळवलं तर आपल्याला प्रचंड ऊर्जा मिळते आणि आपली क्षमता दुप्पट होते. आज आपण या पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. ही समरी फक्त तुमच्या विचारांना नाही, तर तुमच्या कृतींनाही बदलवून टाकेल. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यातून मिळणाऱ्या टिप्स तुमच्या कामात, अभ्यासात, बिझनेसमध्ये आणि अगदी नातेसंबंधांमध्येही उपयोगी पडतील. चला तर मग सुरुवात करूया Think Less Do More या जीवन बदलणाऱ्या पुस्तकाच्या मराठी सारांशासोबत. टॉपिक वन, जास्त विचार म्हणजे कमी कृती, ओव्हर थिंकिंग प्रॉब्लेम. लेखक सांगतात की आजकाल जवळपास प्रत्येक माणसाला ओव्हर थिंकिंगची समस्या आहे. आपण प्रत्येक निर्णयावर इतका विचार करतो की काम सुरू करण्याआधीच थकून जातो. उदाहरणार्थ, जिमला जायचं की नाही, बिझनेस सुरू करायचा की नाही, नोकरी बदलायची का, यावर आपण तासन तास विचार करतो, मित्रांशी चर्चा करतो, पण प्रत्यक्ष पाऊल टाकत नाही. अशा प्रकारच्या जास्त विचारामुळे तीन मोठ्या समस्या निर्माण होतात. फिअर ऑफ फेलियर, अपयशाची भीती. आपण आधीच वाईट परिणामांचा विचार करून काम टाळतो. डिसिजन फटीग, निर्णय घेण्याची थकवा. सतत विचार करत राहिल्याने निर्णय घ्यायलाच मन तयार होत नाही. ॲक्शन पॅरालिसिस, कृती थांबते. जेवढं विचार जास्त, तेवढं काम करण्याची गती कमी. लेखक सांगतात की ओव्हरथिंकिंग म्हणजे आपल्या मेंदूत अनावश्यक अडथळे तयार करणं. आपल्या स्वप्नांना, उद्दिष्टांना खरा धोका बाहेरून नसतो, तर आपल्या विचारांमुळे असतो. उपाय काय? लहान सुरुवात करा. एकदम मोठं ध्येय न ठेवता छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. विचारासाठी वेळ ठरवा. दररोज पंधरा मिनिटं विचार करा, पण त्यानंतर फक्त कृती करा. Write it down. जे काही मनात आहे ते लिहून ठेवा. लिहिल्याने मेंदू मोकळा होतो. हे टप्पे पाळले तर आपण जास्त विचार कमी करून कृतीवर लक्ष केंद्रित करू शकतो. कारण लक्षात ठेवा, action cures fear, not thinking. Topic two, कृती का महत्वाची आहे? लेखक सांगतात की यशस्वी आणि अपयशी व्यक्तीतील फरक हा त्यांच्या विचारांतील नसून कृतीत आहे. सर्वांनाच कल्पना येतात, सर्वांनाच स्वप्न पडतात, पण कृती करणारे लोकच पुढे जातात. कृतीमुळे कॉन्फिडन्स वाढतो. जितकं तुम्ही काम करता तितका आत्मविश्वास वाढतो. एक्सपिरियन्स मिळतो. कृतीमुळे चुकाही होतात, पण त्या चुका आपल्याला शिकवतात. मोमेंटम तयार होतं. सतत कृती केल्याने गती मिळते आणि काम सोपं वाटायला लागतं. उदाहरणार्थ, सायकल चालवायला शिकताना आपण किती वेळा पडलो होतो, पण त्यावेळी जर आपण जास्त विचार केला असता की पडलो तर काय होईल, तर कदाचित आज आपण सायकल चालवायलाच शिकलो नसतो. त्याचप्रमाणे जीवनातील प्रत्येक कौशल्य कृतीमुळेच शिकता येतं.
लेखक सांगतात, "Don't wait for perfect, start now." Perfect परिस्थितीची वाट पाहण्यात वेळ वाया जातो. कृती सुरू करा, मग हळूहळू ती सुधारत राहा. टॉपिक थ्री, विचारांवर नियंत्रण मिळवा. आपले विचार हे घोड्यासारखे असतात. जर त्यांना नियंत्रणाशिवाय धावू दिलं तर ते आपल्यालाच खाली पाडतात, पण जर योग्य लगाम लावला तर ते आपल्याला हव्या त्या ठिकाणी घेऊन जातात. विचारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. माइंडफुलनेस म्हणजे जागरूकता. आपण काय विचार करतो याकडे लक्ष देणं. जसे जर नकारात्मक विचार येत असतील तर लगेच थांबवून "हे मला उपयोगाचं आहे का?" असं विचारणं. पॉझिटिव्ह फोकस, चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं. समस्या विचारण्याऐवजी उपाय विचारणं. डिस्ट्रॅक्शन हटवणं. सोशल मीडिया, मोबाईल नोटिफिकेशन्स, वेळ घालवणारे लोक यांच्यापासून थोडं दूर राहणं. लेखक सुचवतात की "Stop feeding your fears, start feeding your dreams." म्हणजेच नकारात्मक विचारांना वेळ न देता सकारात्मक कृतींवर लक्ष द्या. टॉपिक चार, प्राधान्यक्रम. म्हणजे करता करता सगळंच करण्याची आवश्यकता नसते. बरेच जण व्यस्त असतात पण प्रॉडक्टिव्ह नसतात. म्हणूनच प्राधान्यक्रम महत्त्वाचा आहे. स्टेप वन, महत्त्वाची कामं ओळखा. स्टेप टू, एटी ट्वेंटी नियम वापरा, म्हणजे वीस टक्के कामं ऐंशी टक्के परिणाम देतात. स्टेप थ्री, वेळ वाया घालवणारी कामं कमी करा, जसं दिवसभर व्हॉट्सॲप चेक करणे, सोशल मीडिया स्क्रोल करणे. यामुळे मेंदू व्यस्त राहतो पण परिणाम काही मिळत नाही. त्याऐवजी एक तास तीव्र लक्ष केंद्रित करून केलेलं काम जास्त महत्त्वाचं ठरतं. टॉपिक फाईव्ह, लहान पावलं मोठे बदल. लेखक सांगतात की मोठं यश हे लहान कृतींच्या सततच्या सवयींमुळे मिळतं. जसं दररोज एक टक्का प्रगती केली तर वर्षभरात सदतीस पट सुधारणा होते. प्रॅक्टिकल टिप्स: रोज दहा मिनिटं नवीन शिकण्यासाठी द्या. रोज वीस मिनिटं व्यायाम करा. रोज एक छोटं काम पूर्ण करा. लहान कृतींना सातत्याने पाळणं हेच मोठ्या यशाचं रहस्य आहे. टॉपिक सिक्स, स्वतःवर विश्वास. आपण अनेकदा काम सुरू करत नाही कारण आपल्याला स्वतःवर विश्वास नसतो. मी करू शकतो का? अपयश आलं तर? हे विचार आपल्याला मागे खेचतात. पण लेखक सांगतात, "Self doubt kills more dreams than failure ever will." म्हणजेच शंका आपली स्वप्न मारतात, अपयश नाही. स्वतःवर विश्वास ठेवण्यासाठी तुमच्या लहान अचीव्हमेंट्स लिहा. दररोज पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स म्हणा. यशस्वी लोकांच्या गोष्टी वाचा. हळूहळू तुमचं मन तयार होतं की मी करू शकतो. लेखकाचा संदेश. लेखकाचा मुख्य संदेश साधा आहे की कमी विचार करा, जास्त कृती करा, कारण आयुष्य खूप छोटं आहे. जास्त विचार करण्यात दिवस, महिने, वर्ष निघून जातात, पण जे लोक कृती करतात तेच जग बदलतात. मित्रांनो, या पुस्तकाचा सारांश एकच सांगतो की तुम्ही किती विचार करता यावर नाही, तर किती कृती करता यावर तुमचं आयुष्य ठरतं. आता प्रश्न असा आहे की तुम्ही आज कोणती कृती करणार आहात? कृपया कॉमेंटमध्ये लिहा, तुमची पहिली ॲक्शन स्टेप काय असेल ते.
जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल तर BookBoli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला आणखी अशाच मराठीत बुक समरीज मिळतील, ज्यामुळे तुमचं जीवन खऱ्या अर्थाने बदलेल. आणि हो, पुढच्या स्क्रीनवर तुम्हाला the one thing या पुस्तकाचा मराठी सारांश मिळेल. तो नक्की पहा, कारण तो तुम्हाला एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करून जबरदस्त यश मिळवायला शिकवेल. तोपर्यंत कमी विचार करा, जास्त कृती करा आणि तुमचं स्वप्न सत्यात आणा.